आज ना ITIमध्ये ना शस्त्रपूजन होतं, त्यामुळं आपण आलो होतो आज. इथं येऊन पाहतो तो प्रत्येक पोराची रांगोळी चालू होती. रांगोळी काढली इथं आणि मशिनरीला फुलं बिलं ठेवून रेडी होतं समजा. इथं पण आपल्या ट्रेडचं ना रांग हे चालू आहे, खडून पहिले हे करते, मग रांगोळी टाकणार आहे. इथे काही पोरं बसले. हे समजा पोरांना फुलं बिलं ठेवले. इथं रांगोळी काढली आहे. हे आपली ट्रेड चालू आहे. हे वायरमॅन ट्रेडवाले इथं यांचं चालू आहे. इथे इलेक्ट्रिशियनवाले, हे टर्नलवाले काढलं आहे. इलेक्ट्रिशियनवाले चालू आहे. इथं welcome इथून एंट्री करणार आहे ते. हे सारे मशिनरी, मोटरी बिटरी इथं सारे आपण समजा काढलं आहे ते. हे देख, हे आपले ट्रेडचे हत्यारं. आपल्या ट्रेडचं काही एवढं हे नव्हतं, त्यामुळे मेन मेन सामान काढून घेतलं बाहेर. बाकीच्या याच्यावर पोरं बसले. आता आपण आरती करून घेतोय. ही आरती चालू आहे. प्रत्येकाला एक एक मिनटं, अर्धा अर्धा मिनटं देऊ राहिलं, कारण की प्रत्येकाला हे भेटलं पाहिजे. लाईक आणि सबस्क्राईब करा.